सोन्याच्या दरामध्ये आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाल्याची बातमी पुन्हा एकदा समोर आलेली आहे. जे सोन्याचे आणि चांदीचे दर खूप वाढत होते, सगळे लोक म्हणू लागले की आता सोनं तर दोन लाखाच्या पुढे जाणारच आहे आणि खूप दर वाढणार आहेत. पण बघायला गेलं तर तसं काही झालंच नाही. सोन्याच्या दरात एवढी मोठी घसरण आता आलेली आहे की ती घसरण मागच्या कोणत्याच वर्षी लवकर आलेली नव्हती. सर्वात मोठी घसरण आता सुरू झालेली आहे. बघा, सोने व्यापारी जे मोठमोठे व्यापारी लोक असतात त्यांनी देखील माहिती दिली. आता त्यांच्यानुसार खरंच सोनं आता अजून पडणार आहे का, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते पण तुम्हाला पुढे दाखवतो. अजून तीस ते चाळीस हजार रुपयांची मोठी घसरण पुढच्या दोन दिवसात होणार आहे का, त्याबाबत सोन्याचे व्यापारी काय म्हटले ते पण आपण बघणार आहोत. आणि आजचे सोन्याचे आणि चांदीचे काय बाजारभाव आहेत ते देखील आजचे दर तुम्हाला दाखवणार असून त्यासाठी फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट इतर आणि इतर पण वेगवेगळ्या सोन्याचे दर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यातले त्यात चांदीचा देखील आजचा दर बघायला मिळेल, कारण की सर्वात मोठी घसरण आता सुरू झालेली आहे आणि सोन्याचे आणि चांदीचे दर एवढे पडतील म्हणून कोणालाच वाटत देखील नव्हतं. तर चला आता सविस्तर या ठिकाणी आपण पाहूयात. बघा, अखेर महत्त्वाची बातमी आली. ज्यांना सोनं घ्यायचंय ते ग्राहक मात्र आनंदी झालेले आहेत. एवढा भाव पडला की अचानक सोन्याच्या दुकानांमध्ये गर्दी वाढू लागली. बघा, आता ज्या सोन्याच्या दुकानावरती दिवसातून फक्त एक अर्ध माणूस सोनं घ्यायला गेलंच तर जायचं, पण आता जर बघायला मिळालं सोन्याचे दर एवढे पडले की गर्दीच गर्दी बघायला मिळाली. प्रत्येक दुकानामध्ये तीस तीस चाळीस चाळीस माणसं जाऊ लागलेले आहेत. सराफा बाजार तर फुल भरलेलाच आहे. प्रत्येक ठिकाणी सोन्याच्या मार्केटमध्ये सगळीकडे लोक सोनं घेण्यासाठी आता जाऊ लागलेले आहेत. का तर सोन्याच्या दरामध्ये एवढी मोठी घसरण बघायला मिळत आहे. बऱ्याच जणांना तर हेच माहित नाही की सोन्याचे दर नेमके किती रुपयांनी पडले, त्यामुळे ते सोनं घेऊ का नाही असा त्यांचा विचार आहे. पण बघा, तुम्हाला आज नेमकं सांगणार आहे की सोन्याच्या दरात किती घसरण झाली, किती रुपयांनी आज खाली आलेला आहे आणि सोन्याच्या दरात चाळीस हजार रुपयांपेक्षा मोठी घसरण दोन ते तीन दिवसात झाली का, ती पण माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार असून तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की सोन्याचे आणि चांदीचे दर असे बदलले आहेत की आता सर्वात मोठा धक्का जे आहे ते व्यापाऱ्यांना बसला, पण दिलासा हा ग्राहकांना मिळालेला आहे. कारण आता भारतामध्ये रशियामधून मोठं सोनं येणार असून भारतात आता मोठ्या प्रमाणामध्ये सोनं बघायला मिळणार आहे. बघा, आता रशियाकडून सोनं नेमकं कधी येणार आहे, सध्या स्थितीला त्यावर काय बैठका सुरू आहे ते पण माहिती आपण बघूयात. आता ते जर सोनं पूर्ण भारतात आलं तर सोन्याचे दर एवढे खाली येतील, एवढे खाली येतील की आधी जसं सोनं होतं तशा पद्धतीने सोनं घेतल्यासारखं आणि आधी जसे दर होते तसेच दर आता तुम्हाला बघायला मिळतील. एवढ्या खाली सोन्याचे बाजारभाव आता येणार आहेत. तर चला आता सर्वात आधी आपण काय करूयात, नेमकं सोनं कुठून येत आहे, रशियाकडून भारतात जे सोनं येणार आहे ते आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सोनं भारतात किती आणणार आहेत हे देखील आपण बघणार आहोत. त्यानंतर सोन्याचे दर आता खरंच एक लाख रुपयांपेक्षा खाली जाणार आहेत का, सोने व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण आता तुम्हाला दाखवतो. ती मात्र माहिती बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजे जर तुम्हाला कळालं की सोन्याचे दर एवढे एवढे खाली येतील, मग तुम्ही तुमचा एखादा निर्णय पण घेऊ शकता. नेमकं सोने व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, चांदी व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण सांगतो.
चांदीच्या दरात देखील किती मोठी घसरण घसरण येणार आहे ते पण आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं काम करत चला. बघा, आता सर्व माहिती आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाचे निर्णय देखील बघायला मिळत आहेत. आता जर बघायला गेलं तर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे सराफा बाजारात मोठी उलथापालथ झाली आहे. खालील सविस्तर आता अपडेट आपण बघतच आहोत. सोने आणि चांदीचे ताजे आजचे दर काय आहेत ते पण तुम्हाला दाखवतो, कारण की आज एवढा मोठा बदल झाला की हे कोणालाच वाटत नसेल. सगळे काय म्हणायचे, सोन्याचे दर पडणार नाहीत तर वाढणार आहेत. कोणी पण म्हणायचं सोन्याचे दर पडणार नाहीत, उलट वाढणार आहेत, असं प्रत्येक जणाचं म्हणणं यायचं. पण तसं झालंच नाही, सोन्याचे दर उलट पडू लागले. कारण की आता बऱ्याच जणांना वाटत होतं फेब्रुवारी महिन्याची सुरुवात होईल, फेब्रुवारी महिना सुरू झाला की सोन्याचे दर पुन्हा एकदा लगेच वाढायला सुरुवात होतील, पण तसं झालंच नाही. फेब्रुवारी महिना सुरू झाला आणि फेब्रुवारीच्या तर काय एकच तारखेला सोन्याचे दर एकदम खाली पडले आणि त्यासोबत चांदीचा पण बाजारभाव खाली आला. म्हणजेच की एकंदरीत पाहायला गेलं तर सोने आणि चांदीचे दर एकदम खाली आपल्याला आल्याचं बघायला मिळालं. जे लोक म्हणत होते फेब्रुवारी महिन्यामध्ये सोनं दोन लाखाच्या पुढे जाणार, पण आता ते लोक शांत बसलेले आहेत. त्यांना पण कळालं आहे की फेब्रुवारी महिना सुरू झाला आणि दर तर वाढण्याऐवजी डायरेक्ट पडू लागलेले आहेत आणि सोन्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. बघा, आजचा ताजा सोन्याचा आणि चांदीचा दर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल, कारण की मोठी घसरण ही आता चांदीच्या आणि सोन्याच्या दरामध्ये झालेली आहे. एवढी मोठी घसरण की सध्या स्थितीला आता सर्व नागरिक हैराण झालेले आहेत. सध्या स्थितीला सोन्याचे दर एवढे कसं काय घसरले, प्रत्येकाचं आता असं म्हणणं येऊ लागलेलं आहे. मोठी घसरण झाल्यामुळे सर्व नागरिक आता सध्या स्थितीला सोन्याच्या दुकानांकडे गर्दी करतानाच दिसून दिसून येत आहे. एवढी मोठी गर्दी की आता प्रत्येक जण असं म्हणू लागलेलं आहे की सोन्याचा दर आता खूप पडलेला आहे, मग आता सोनं घेतलेलं बरं राहील, पुन्हा सोन्याचे दर वाढले तर अवघड होईल. त्यामुळे बघा, वीस वीस हजार, पंधरा पंधरा हजार, तीस तीस हजार अशी मोठी घसरण सोन्याच्या दरामध्ये सुरू आहे आणि चांदीच्या दरात एक लाख सत्तर हजार, पन्नास हजार म्हणजे अशा पद्धतीची घसरण चांदीच्या दरात सुरू झालेली आहे. बघा, सोनं आणि चांदी आता फक्त दोन आणि तीन हजारांनी पडत नाही, तर आता दहा दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार अशा रकमेने आता एकदम सोन्याचे दर खाली पडत चाललेले आहेत. म्हणजेच की भाव आता कमी होत चाललेले आहेत. असं असल्यामुळे सोनं घेणाऱ्यांची सध्या स्थितीत आता तुफान गर्दी ही सोन्याच्या बाजारामध्ये दिसून येत आहे. सराफा बाजार हा भारतातील इतर ठिकाणी सर्व ठिकाणचा महत्त्वाचा बाजार देखील म्हणून ओळखला जातो. या बाजारात देखील गर्दी कमी झालेली होती, सोनं घ्यायला कोणी येत नव्हतं, पण आता सोन्याचे भाव पडले की सगळी दुकानांमध्ये गर्दी वाढू लागलेली आहे. प्रत्येक जण आता सोनं घेण्याच्या तयारीमध्येच बघायला मिळत आहे. बघा, आता नेमकं आज किती रुपयांनी सोन्याचे दर पडलेले आहेत, सोन्याचे दर किती रुपयांनी घसरत चाललेले आहेत, चांदीचे दर देखील किती रुपयांनी आज पडलेले आहेत, घसरले आहेत, ती देखील माहिती आता ताजे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आता सोन्याचे आजचे बावीस कॅरेट सोन्याचे दर जाहीर झालेले आहेत. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचे दर जाहीर झाले आहेत, अठरा कॅरेट सोन्याचे दर जाहीर झालेले आहेत. त्यानंतर आजचा चांदीचा एक किलोचा दर काय आहे ते पण जाहीर झालेला आहे. कारण आज सकाळी वेगळं चित्र बघायला मिळालं. सगळ्यांना वाटलं की आता सोन्याचे आणि चांदीचे दर आज पण वाढतील, पण तसं झालंच नाही. अचानकपणे मोठी घसरण बघायला मिळाली. एवढी मोठी घसरण की सध्या स्थितीला याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. बघा आता आलेल्या माहितीनुसार रशियावर असलेल्या निर्बंधांमुळे रशियाला डॉलर्समध्ये व्यापार करणे कठीण जात आहे. रशिया भारताकडून औषधे आणि इतर वस्तू घेतो, पण भारताला देण्यासाठी त्यांच्याकडे रुपये साठलेले आहेत. बघा आलेल्या माहितीनुसार आता रशियाने हे अडकलेले पैसे फेडण्यासाठी भारताला स्वस्त दरात सोने देण्याचा प्रस्ताव दिल्याची चर्चा बाजारात आहे. बघा आलेल्या माहितीनुसार जर भारताने आता रशियाकडून थेट आयात केले हे सोने केले तर आता जागतिक भावापेक्षा भाव डायरेक्ट पडेल आणि भारतात हे तर काहीच नाही, अजून सोन्याचे दर पडू शकतात, पण ही आता गोष्ट होणं गरजेचं आहे. आलेल्या माहितीनुसार बघा आता किती रुपयांची घसरण येणार, कसे दर घसरणार, खरंच आता सोन्याचे दर पुढच्या तीन महिन्यामध्ये एक लाखापेक्षा कमी होणार आहेत का? सोने तज्ज्ञ व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे? चांदीचे दर अजून किती रुपयांनी खाली येतील? सोनं आत्ता घ्यायला पाहिजे का की अजून थांबायला पाहिजे, कारण की सोन्याचे दर अजून पडू शकतील का? याबाबतची पण माहिती आता तुम्हाला दाखवण्याचं काम करतो. आता मात्र राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. बघा आता आलेल्या माहितीनुसार सर्व माहिती जाहीर झालेली आहे. आता अशा प्रकारच्या आयातीला प्रोत्साहन देण्यासाठी बजेटमध्ये नियमात शिथिलता आणल्याच्या देखील बातम्या आता येत आहेत. रशियाकडून स्वस्त सोने येणार या बातमीनेच मार्केटमधील मोठ्या गुंतवणूकदारांनी आपला स्टॉक विकायला सुरुवात केलेली आहे, ज्यामुळे भाव पडले तर त्यांची अडचण नको आणि यांनी स्टॉक विकायला सुरू केल्यामुळे म्हणजेच की त्यांच्याकडे जेवढं सोनं आहे तेवढं त्यांनी विकायला आता सुरू केलं असल्या कारणाने काय होईल, बाजारात सोनं वाढू लागलंय. जे सोनं आधी कमी असायचं ते सोनं आता भरपूर दिसू लागलेलं आहे आणि एवढं सोनं असल्यामुळे डायरेक्ट आता जे सोन्याची टंचाई होती, जी अडचण होती ती कमी झाली आणि सोन्याचे दर एकदम पडू लागले. आता अशी कारणं पण दिसू लागलेली आहेत. बघा आता जानेवारी महिन्यात अमेरिकेच्या महागाईची आकडेवारी आली. जर अमेरिकेत महागाई वाढली असेल तर फेड व्याजदर कमी करणार नाही. जेव्हा अमेरिकेत व्याजदर चढे राहते तेव्हा आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार सोन्यातून पैसे काढून बॉन्ड्स किंवा डॉलरमध्ये गुंतवतात. यामुळे डिसेंबर जानेवारीमध्ये सोन्यावर दबाव राहिलेला होता, पण आता फेब्रुवारी महिन्यात तसं काही राहिलंच नाही. त्यामुळे डायरेक्ट दर सुरुवातीलाच घसरू लागले आणि सोन्याचे भाव दहा हजार, वीस हजार, पंधरा हजार रुपयांनी डायरेक्ट रोज पडू लागलेले आहेत. याचं देखील हे मुख्य कारण आता बरेच जण सांगू लागलेले आहेत. अशा प्रकारची स्थिती आहे. बघा आता आज सोन्याचे दर किती रुपयांनी घसरले, आजचा ताजा सोन्याचा दर काय आहे, शुद्ध प्युअर सोन्याला आज काय दर मिळतोय, काय रेट मिळतोय, त्यानंतर चांदीला काय रेट मिळतोय ते देखील आता आपण बघण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहण्याचं काम करा. बघा आता सर्व माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सोनं आज का पडलं, कशा प्रकारे पडलं याबाबतची पण सर्व माहिती जाहीर होताच सर्वांचं लक्ष याकडे आता लागलेलं आहे. बघा आता रशियाची एंट्री देखील महत्त्वाची असून रशियाकडून एकदम भरघोस असं सोनं येत असल्याने आता म्हणजे येत सध्या नाही पण डायरेक्ट पुढे येत असल्याने जर आलंच तर आता डायरेक्ट मोठा फायदा हा भारताला होणार असून सोन्याचे दर देखील खाली येऊ शकतात. तर चला किती रुपयांनी खाली येतील, सध्याची काय परिस्थिती आहे ती देखील अपडेट आपण बघूयात आणि आजचे ताजे रेट काय आहेत, आजचे सर्व रेट देखील आता पाहू. बघा आता सर्व काय माहिती आलेली असून सर्व अपडेट या ठिकाणी आपण बघण्याचं काम करत आहोत. सरकारच्या माध्यमातून देखील आता वेगवेगळे निर्णय जाहीर झाले आहेत. बघा आता सोन्याच्या दराबाबत महत्त्वाची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. सोन्याचे आणि चांदीचे आजचे दर असे आहेत की त्यामुळे सर्व आश्चर्यचकित झालेले आहेत. आज सोन्याचे दर वाढतील हे प्रत्येकाला वाटत होतं, पण आज सोन्याचे दर वाढले नाहीत तर डायरेक्ट पडलेले आहेत. आता सध्या स्थितीला सोन्याच्या आणि चांदीच्या देखील दरामध्ये सर्वाधिक घसरण ही मानली जात आहे. मागच्या वर्षात देखील एवढी घसरण झाली नसेल एवढी घसरण आज बघायला मिळत आहे. आता स्थितीला सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून सर्वात महत्त्वाची अपडेट देखील लोक आता म्हणू लागलेले आहेत. बघा आज देखील मोठा बदल बघायला मिळाला. आता सोने व्यापाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, सोन्याचे दर आता एक लाखाच्या खाली जाणार आहेत का? तर बघा आता बऱ्याच जणांच्या म्हणण्यानुसार जर अजून गुंतवणूकदारांनी आपल्या जवळील सोनं पूर्ण विकलं आणि रशियाकडून आता भारतात सोनं आलं तर सर्वात मोठी घसरण मानली जाईल. तशी घसरण कोणत्याच वर्षात झालेली नसेल, तशी घसरण ही सोन्याच्या दरामध्ये होऊ शकते असं पण बऱ्याच जणांचं म्हणणं येऊ शकतं. वेगळी स्थिती आता बघायला मिळू शकते असं आता बरेच लोक देखील सांगू लागलेले आहेत. अशा प्रकारची आता परिस्थिती निर्माण होण्याचे चान्सेस देखील दिसून येत आहेत. सोन्याचे दर एवढे का पडत आहेत आणि चांदीचे दर आता का पडत आहेत याबाबतची देखील सर्व माहिती आता समोर आलेली आहे. तर चला आता आजचा ताजा चांदीचा आणि सोन्याचा नेमका काय रेट आहे ते देखील या ठिकाणी आपण बघण्याचं काम करणार आहोत. बघा आलेल्या माहितीनुसार आता आज सोनं सकाळून पडू लागलं, सकाळून पडलं त्यानंतर लगेच दहा वाजेच्या दरम्यान देखील सोन्याच्या दरात घसरणच होऊ लागली. जे सोन्याचे दर आणि चांदीचे दर वाढतील असं सर्वजण म्हणत होते, पण तसं झालंच नाही. उलट सोन्याच्या आणि चांदीच्या दरात मोठी घसरण ही पाहायला मिळालेली आहे. तर चला आजचे सोने आणि चांदीचे दर पाहू. तर बघा आता या ठिकाणी सविस्तर अशी माहिती जाहीर झालेली असून आपल्याला आता वेगळी परिस्थिती देखील बघायला मिळत आहे. आजचा ताजा सोन्याचा दर नेमका काय आहे हा प्रश्न आता तुमच्या मनात असेल, पण बघा आता तो पण दर तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचं मी काम करत आहे. आज देखील सोन्याच्या दरामध्ये काहीशी घसरण झाल्याचं दिसून येत आहे. आता दहा ग्रॅम जे सोनं असतं त्यामध्ये आपल्याला थोडासा बदल बघायला मिळत आहे. बघा आता चांदीचे दर तर एक लाखापेक्षा जास्त पडले आहेत, म्हणजेच की चार लाखाहून ते आता तीन लाखाच्या जवळजवळ आलेले आहेत. त्यामुळे त्या दराबाबत तर काही आता एवढं काही नाहीच, पण सोन्याचे दर हे खूप महत्त्वाचे लोक धरतात. तर बघा सोन्याचा दर जर विचार केला तर आज देखील पडलेला आहे. आता मुंबई असेल, पुणे असेल, म्हणजे विविध बाजारपेठ असेल त्या ठिकाणी सोन्याची विक्री खरेदी म्हणजे मोठ्या प्रमाणात सुरू राहतं. सराफा बाजार असेल, हा महत्त्वाचा बाजार हा भारतासाठी मानला जातो. तर बघा एकंदरीत जर विचार केला तर आज सर्व चित्र बदललेलं आहे. आज वेगळीच परिस्थिती बघायला मिळत असून सोने आणि चांदीच्या दराबाबत महत्त्वाचे अपडेट आता समोर आलेले आहे. बघा, आलेल्या आजच्या ताज्या माहितीनुसार एक सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार बघा एक लाख एकावन्न हजार हा दहा ग्रॅम सोन्याचा दर बघायला मिळत आहे. यामध्ये पुढे चालून काही बदल देखील होऊ शकतो, कारण की आता हे दर दोन तास तीन तासामध्ये मागे पुढे होत असतात, त्यामुळे तुम्हाला याकडे नजर ठेवायचीच आहे. आलेल्या माहितीनुसार एक आपण हा दर देत आहोत. एक लाख एकावन्न हजार हा दहा दहा ग्रॅम सोन्याचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. काल हा दर जे आहे ते एक लाख साठ हजार रुपयांपेक्षा पुढे असल्याची माहिती पण मिळत होते. अशा प्रकारचा सोन्याचा आजचा ताजा रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, आता सोनं घ्यायला पाहिजे की विकायला पाहिजे असा प्रश्न तुमच्या मनात असेल, पण बघा हा निर्णय तुम्ही योग्य सल्ला घेऊनच ठरवू शकता. आता जे तज्ज्ञ लोक आहेत ते खरंच असं त्यांचं म्हणणं आहे का की आता एक लाखाच्या खाली सोन्याचे दर जाणार आहेत? बघा, आता या फेब्रुवारी महिन्यामध्ये जर अजून बरेच जे इन्व्हेस्टर असतात त्यांनी जर सोनं आता भारतामध्ये म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर त्यांच्याजवळील सोनं त्यांनी त्यांच्याजवळ न ठेवता बाजारात सोडून दिलं, विकलं तर मग पुन्हा एकदा दरात घसरण होण्याची शक्यता असतेच. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. मग चला नेमका दर किती रुपयांनी घसरू शकतो आता आपण पाहूयात. बघा, आता सर्व माहिती समोर आलेली आहे. आज सोन्याच्या दरामध्ये पण घसरण झालेली आहे. सोन्याच्या दरात दहा हजार वीस हजार रुपयांची अशी सारखी घसरण सुरूच असल्याने आता हे दर आणखीन किती रुपयांनी खाली जाणार असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये सुरू आहे. बघा, आता यामध्ये जर अचानक काय बदल झाले तर आपल्या चॅनलवरती अपडेट देऊ. आता सध्या स्थितीला सोन्याचे दर एकदम खाली येण्याची काही कारणे बघायला मिळत आहेत. आता लोक जे आहेत ते बाजारामध्ये सोनं पूर्ण विकत आहेत, म्हणजे जे लोक सोन्याचे व्यापारी असतात किंवा वेगवेगळे लोक असतात जे की आपल्याकडे सोनं खूप मोठ्या प्रमाणात घेऊन ठेवतात, ते गुंतवणूकदार आता सध्या बाजारात सोनं विकू लागलेले आहेत आणि सोनं त्यांनी विकलं की बाजारामध्ये सोनं जास्त वाढत चाललेलं आहे, सोन्याची आवक बघायला मिळत आहे आणि जास्त सोनं झालं की सोन्याचे दर लगे कमी होत असतात. तशाच पद्धतीने आता सोन्याचे दर कमी होऊ लागलेले आहेत आणि घसरण होऊ लागलेले आहे. अशा प्रकारचे देखील काही कारणं आहेत. आता जर पुढे चालून आणखीन घसरण झाली तर खरीददारांसाठी आनंदाची बातमी आपण म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पण आता व्यापाऱ्यांचा जरी इकडे तिकडे काही सल्ला असला तरी तुम्ही देखील योग्य खात्री करूनच आपला स्वतःचा वैयक्तिक निर्णय घ्या आणि तुम्ही सोनं खरेदी करा किंवा विका, हा देखील तुम्ही तुमचा निर्णय किंवा इतर तज्ज्ञ लोकांशी विचारपूस करूनच घेऊ शकता. ही देखील गोष्ट तुम्हाला ठरवायची आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.